नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत झटपट आणि पौष्टिक खिचडी. हे रेसिपी अगदी सोपी असून कमी वेळात तयार होते. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे तांदूळ घेतलेले आहे, एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि 1 कप डाळ घेतलेली आहे. ही आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ आणि तांदूळ छान घासून धुवायचे आहेत, जेणेकरून याचा स्टार्च निघून जाईल. तर अशा प्रकारे 2-3 पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालून याला साईडला ठेवूया. त्यानंतर इथे आपण एक शिमला मिरची, एक टोमॅटो आणि एक कांदा मध्यम आकाराचा चिरून घेतलेले आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर इथे 1 चम्मच तूप किंवा तेल घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं, हिंग, मोहरी आणि 2-3 लाल मिरच्या असं सर्व टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. लसण पाकळ्या पण टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक कांदा घालायचा आहे, मध्यम आकाराचा कांदा, तो थोडा परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. नंतर त्यामध्ये एक शिमला मिरची घालायची आहे, ते छान मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यानंतर एक बटाटा घातलेला आहे मी चिरून. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, गरम मसाला, 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि हे आपले जे साईडला ठेवलेले तांदूळ आणि डाळ आहे धुतलेले ते यामध्ये घालायचे आहे. ते छान हलवून घ्यायचे आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 3 वाट्या पाणी घालायचं आहे. नंतर कुकरला झाकण लावून पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावून त्यामध्ये 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. नंतर बघू शकता मस्त खिचडी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि ह्या कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.